नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी, कुशल, मंगल असाल अशी मी आशा करतो. आज लक्ष्मी पंचमी, चैत्र नवरात्राचा पाचवा दिवस. जगदंबा आदिमाया पराशक्तीची आजची विशेष पूजा तुम्ही बघितलीच असेल. तशी मी शॉर्ट व्हिडिओ लवकर टाकलीच की आपण सर्वांना दर्शन व्हावं म्हणून. सौभाग्य लक्ष्मीचा तो अवतार, जगज्जननी आदिशक्तीची कृपा आपल्या सर्वांवर व्हावी याच्यासाठी मी रोज आपल्यासाठी प्रार्थना करत असतो. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा बरं, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. माझ्या मागच्या बऱ्याच काही बोलण्यातून आपल्याला समजलं असेल की आपल्याला असं कळलं असेल की देवी भागवत हे मी तीन चार वेळा हे शब्द आपल्यासमोर बोललो होतो. तर देवी भागवत म्हणजे काय हो? देवी भागवत म्हणजे कोणी लिहिलं, कोणासाठी आहे ते, कशासाठी आहे? जसं श्रीमद भागवत आहे तसंच देवी भागवत. जिथे श्रीमद भागवत संपतं तिथून पुढे देवी भागवत चालू होत. आणि श्रीमद देवी भागवताचे तुम्ही एक श्लोक काय, कथा काय, ही सुद्धा तुमच्या कानी येणं म्हणजे ही तुमच्यावर असणारी संपूर्ण गुरुकृपा आहे. भगवतीच्या इच्छेशिवाय झाडाचं पान पण नाही हालत बरं का. आमचे गुरु महाराज नेहमी सांगतात, झाडाचं पान हले माझ्या जगदंबेची सत्ता. कारण तुम्ही एक आरती ऐकत असाल नेहमी बघा, सिंहावरी या बैसोनी हिंडत रानो राणी तुझला नमितो निशिदेनी गोसावी नंदन जय जय भवानी. या सिंहावर म्हणजे आपल्या जंगलाचे राजा म्हटले आता, सिंहराजांवरती बसून जगदंबा सगळीकडे फिरत असते, प्रत्येक भक्तावरती तिची लक्ष असते. तर आज आपण असंच देवी भागवतातला सगळ्यात पहिले येणारी जी कथा आहे हयग्रीवांची कथा, ती कथा आज आपण ऐकूया. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः.
जगदंबा आदिमाया पराशक्ती भगवती जी सर्वांवरती कल्याण करते, जी तुमच्यावर कल्याण करते, जी माझ्यावरही कल्याण करते, जी साधू संतांवरती आणि अगदी ब्रह्मा विष्णू महेशांवर सुद्धा जिने कृपा केली, अशा ह्या जगदंबेचं हे आख्यान. एका वेळेची गोष्ट होती, त्यावेळेला हयग्रीव नावाचा एक बलाढ्य राक्षस होता. या हयग्रीव नावाच्या बलाढ्य राक्षसाने सरस्वती नदीच्या तीरावरती जगदंबेची आराधना करायला सुरुवात केली. तिच्या एकाक्षर बीजाचे जप करायला सुरुवात केली. कितीतरी हजारो वर्ष त्यांनी तो सरस्वती नदीच्या तीरावरती त्या हयग्रीव राक्षसाने खूप सारे जगदंबेचे जप पूर्ण केला, तिची तपस्या पूर्ण केली. त्यावेळेला त्यांना तिथे जगदंबा प्रसन्न झाले. भगवतीने तिच्या तामसी स्वरूपामध्ये त्यांना दर्शन दिलं आणि ते सुंदर असं स्वरूप बघून हयग्रीव मोहित होऊन गेले. आणि त्यावेळेला आईसाहेब त्यांना म्हणाल्या की तुला काय वर मागायचा तो माग, आज मी तुझ्यावर प्रसन्न आहे. ज्यावेळेला आईसाहेबांनी असं म्हटल्यावरती हयग्रीव राक्षस होते तरी सुद्धा आईसाहेबांकडे बघत बघत त्यांच्याही डोळ्यातनं अश्रुधारा व्हायला लागल्या. त्यावेळेला ते आईसाहेबांना बोलले की आईसाहेब, तुम्हाला जर मला वर द्यायचाच असेल तर मला अमर होण्याचा वर द्या, मी अमर राहील असा वर तुम्ही द्या. आतापर्यंत तुम्ही ऐकलं असेल की ब्रह्मांनाच फक्त वरदान मागितले गेले आहे अमर होण्याचे, तर असं नाहीये. आईसाहेबांना सुद्धा हयग्रीव राक्षसांनी वर मागितला होता. त्यावेळेला जगदंबा आदिशक्ती त्यांना बोलली की बघ बाळा, जो जन्माला येतो त्याला मृत्यूला जायचंच आहे, ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू आहे. अगदी देवता सुद्धा त्यांचे पुण्य संपल्यानंतर ते मृत्यू लोकात जातात. त्यामुळे तू असा काही वर माग ज्याच्याने मीही द्यायला तुला समर्थ असेल, पण अमरत्वाचा वर मागू नये. आता खूप सारे राक्षस लोकांना हा एक खूप मोठा मोह असतो अमर होण्याचा, त्यामुळे तो काही हयग्रीवांपासून पण सुटला नाही. पण हयग्रीवांनी तो वर मागितला. मग आईसाहेबांनी एवढं समजून सांगितल्यावरती हयग्रीव म्हणे की मला हयग्रीवच मारू शकेल असा वर तुम्ही मला द्या, कारण ते स्वतः हयग्रीव होते. आता हयग्रीव राक्षसांचं जे स्वरूप होतं ते कसं होतं हो, धड माणसाचं आणि चेहरा मात्र घोड्याचा.
धड माणसाचं आणि चेहरा मात्र घोड्याचा, असं काहीसं ते स्वरूप. तर त्यांनी सांगितलं की मला हयग्रीवच मारेल असं मला वरदान द्या. त्यावेळेला जगदंबेने आशीर्वाद दिला की तुझी इच्छा पूर्ण होईल, तू जे मागतो आहे ते तुला भेटेल. तथास्तु म्हणून जगदंबा तिथून विलुप्त होऊन गेल्या. आईसाहेब त्यांच्या देवी लोकात चालल्या गेल्या. बरं, तिथे ज्या वेळेला हयग्रीवांना हा वरदान मिळाला त्यावेळेला शेवटी राक्षस तर राक्षस, उत्मात तर होतोच होतो. त्यांनी त्रिलोकात हाहाकार माजवायला सुरुवात केली. साधू संतांना अगदी नको नको करून सोडलं. ब्रह्मांकडनं त्यांचे वेद हिरावून घेतले. संपूर्ण पृथ्वी तलावर हाहाकार माजला. आता काय करायचं? असे खूप सारे राक्षस आजही कलियुगामध्ये आहेत, तुम्हाला आणि मला नक्की बघायला भेटत. मग काय करायचं? तर ब्रह्मदेव आणि सर्व देवता क्षीरसागरामध्ये गेले. क्षीरसागरामध्ये गेल्यानंतर तिथे भगवान विष्णूंकडे गेल्यानंतर भगवान विष्णू त्यांच्या निद्रेमध्ये होते आणि त्यांच्या धनुष्याची जी दोरी आहे ती चढवलेली होती. आता त्यांना एवढं निद्रेत बघून सगळे देवांना त्यावेळेला ज्यावेळेला सगळे देव क्षीरसागरामध्ये गेले त्यावेळेला सगळ्यांनी भगवान विष्णूंना अगदी घोर निद्रेत बघितलं. आणि या घोर निद्रेत बघितलेलं असताना सगळे देव प्रश्नात पडले की आता करायचं तरी कसं. आणि विष्णूंची जी धनुष्य होता भगवान विष्णूंचा, त्या भगवान विष्णूंच्या धनुष्याची त्रिलंचना आहे, ती जी दोरी आहे ती चढवलेली होती. अशा वेळेला ब्रह्माजी काय करतात, ब्रह्माजी वर्मी नावाचा एक किडा उत्पन्न करतात आणि हा वर्मी नावाचा किडा त्या धनुष्याला पोखरू लागतो आणि तशीच ही दोरी सुटते आणि त्याच्याने भगवान नारायणांचा शिरच्छेद होतो. ज्या वेळेला भगवान नारायणांचा शिरच्छेद झाला आणि शिररहित ते नारायणांचं धड बघून सगळीकडे देवतांमध्ये हाहाकार माजला. सगळीकडे प्रश्न पडला की हे झालं कसं. त्यावेळेला सगळ्यांनी जगदंबेची आराधना केली. त्यावेळेला आईसाहेबांनी सांगितलं की तुम्ही का काळजी करू नका, तुमचं सर्वांचं कल्याण मी करणार आहे. त्यांनी ब्रह्मांना आदेश दिला की तुम्ही जाऊन एका घोड्याचं शिर घेऊन या आणि ते नारायणांना लावा.
तुमचं कल्याण होईल. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ब्रह्माजींनी जाऊन एका घोड्याचं शिर आणलं आणि ते नारायणांना लावलं. आणि नारायणांना लावल्यानंतर त्या दिवशी श्रवण नक्षत्रावरती भगवान श्री हयग्रीवांचा अवतार झाला. बोलो हयग्रीव भगवान की जय. हयग्रीवांचा अवतार झाला आणि काय बघता तर हयग्रीव महाराजांनी जो हयग्रीव राक्षस होता याच्याशी युद्ध केलं आणि त्याचा पराजय केला. आणि आईसाहेबांनी दिलेलं जे वरदान होतं हे वरदान खरं ठरलं. नारायणांनी हयग्रीवाचा वध करून वेदांना परत आणलं आणि ते ब्रह्मदेवांना प्रदान केलं. कारण वेदांचे खरे मालक ब्रह्मदेव होते आणि हयग्रीवाने ते त्यांच्याकडनं सोडून नेले होते. अशा या हयग्रीव राक्षसाचा वध हयग्रीव अवतारात नारायणांनी केला. ही जगदंबेची देवी भागवतामधला ही पहिली कथा. मी आशा करतो की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझी व्हिडिओ बरेच थोर मोठे सर्व बघत असतात. काही चुकलं असेल तर माझी माफी असावी, तुम्ही मला मोठ्या मनाने माफ कराल. आणि अशा कुठल्या कुठल्या कथा तुम्हाला ऐकायला आवडेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण परत एकदा एका नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.